लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले की कोल्हापूर, सांगली, सातारा आदी पाच राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्ण काटेकोरपणे केली असून अवैध धंदे यामध्ये दारू, गुटखा असा सुमारे तीन कोटींचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच संघटित गुन्हेगारीतील चाळीस गुन्हेगारांना हद्दपार केले असल्याचे फुलारी यांनी सांगितले.
पूर्ण वातावरण सुरक्षित राहील, नागरिकांना शांतता लाभेल आणि कायदा सुव्यवस्था राखली जाईल यासाठी पाचही जिल्ह्यांमध्ये काटेकोर उपाययोजना केलेली आहे. निवडणुकीची आचारसंहिता राबवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करण्यात आलेले आहेत. आपल्या जिल्ह्यांमध्ये नाकाबंदी, चेक नाके स्थापन करण्यात आलेले आहेत. त्याशिवाय आंतरराज्यीय जी बॉर्डर आहे कर्नाटकासोबत, तिथेसुद्धा एकूण छत्तीस नाके स्थापन केलेले आहेत, जे चोवीस तास चालू असतात. त्याशिवाय केंद्रीय सुरक्षा बलांच्या तुकड्या प्राप्त झाल्या होत्या, त्यांच्या सहकार्याने जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपापल्या जिल्ह्यांमध्ये flag march, route march, area domination, combing operation आयोजित केलं होतं. त्याशिवाय वेळोवेळी अवैध धंद्यांवर धाडी घालून अनुचित प्रकार जे होतात त्यांना थांबवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या धाडींमध्ये जवळपास तीन कोटी रुपयाची मालमत्ता आतापर्यंत जप जप्त करण्यात आलेली आहे. त्यामध्ये गुटखा, अवैध दारू, काही शस्त्र, काही देशी कट्टे हे मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. जवळपास एक कोटी रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे आणि आम्ही आज लगतच्या राज्यांसोबत समन्वय बैठक घेऊन अशा प्रकारची अवैध मालमत्ता आपल्या राज्यामध्ये येणार नाही याची सूचना दिलेली आहे. कर्नाटक, महाराष्ट्र आणि गोवा पोलीस यांच्यासोबत समन्वय बैठक झाली आणि त्यामध्ये सूचनांचं आदानप्रदान, गुन्हेगारांची माहिती ही देण्यात आलेली आहे. कोणीही मतदारांवर दडपण आणणार नाही, अवैध स्वरूपात रोख रक्कम वाटणार नाही, त्यामुळे रोख रक्कम आणि इतर भेटवस्तू यांचा अनुचित वापर होणार नाही यासाठी सतत फ्लाइंग स्क्वॉड आणि इतर स्पेशल स्क्वॉड कार्यरत आहे आणि त्यांच्याद्वारे या प्रकारांना आळा घालण्यात येत आहे. प्रतिबंधक कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पाहिजे आणि फरारी असलेल्या आरोपींचा शोध घेणे, नॉन नॉन बेलेबल वॉरंट तामील करणे, त्यानंतर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी अधिनियमाद्वारे संघटित टोळ्यांवर कारवाई करणे, हद्दपार करणे, टोळ्यांची हद्दपारी करणे हे विविध उपाय आखण्यात आलेले आहेत. आणि यामध्ये जवळपास चाळीस गुन्हेगारांवर Maharashtra Control Organise Crime Act याची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याशिवाय बंधपत्र घेणे, हमीपत्र घेणे असे हजारो स्वरूपाचे गुन्हेगारांवर कारवाई करण्यात आलेली आहे.